सहा जून हा शिवराज्याभिषेकाचा सोहळा दुर्गराज किल्ले रायगड येथे साजरा करत असतो. युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या संकल्पनेतून दोन हजार सात पासून हा सोहळा रायगडावरती साजरा होत असतो. याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. अनेक वर्ष आपण तिथं वार्तांकनासाठी येत असता प्रत्येकजण त्या कार्यक्रमाचा एक भाग होण्यासाठी, त्या भव्य दिव्य सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी आणि या त्या क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी आपण सगळे येत असता. आपल्या माध्यमातून मी यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना सहा जूनच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सालाबादाप्रमाणे प्रचंड संख्येनं दुर्गराज किल्ले रायगडावरती या देखण्या सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करतोय. तसेच सालाबादाप्रमाणे जे कार्यक्रमाची पत्रिका आपल्या समोर आहे, कार्यक्रमाची प्रेस नोट सुद्धा आपल्याला पाठवलेली आहे. दोन दिवस कार्यक्रम असतात, पाच तारखेला आणि सहा तारखेला. पाच तारखेला महाराज पायी या गडावरती चालत असतात. तो एक औत्सुक्याचा आणि शिवभक्तांसाठी एक अनोखी पर्वणी असते, कारण महाराजांसोबत चालण्यासाठी सुद्धा लोक तिथं येत असतात. आणि दुसऱ्या दिवशीचा मुख्य कार्यक्रम सकाळी राजसदरेवर, जिथं महाराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक केला होता, त्या दिवसाचं आठवण म्हणून सहा तारखेला आपण तिथं महाराज स्वतः महाराजांचा राज्याभिषेक करत असतात. तो देखना सोहळा सगळ्या आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र, देश आणि जगभरात जात असतो. त्याही कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. दोन दिवस वेगवेगळे कार्यक्रम आहेत. पोवाडा असेल किंवा झांज पथक असेल किंवा लेझिम पथक असतील, ढोल पथक असेल किंवा वेगवेगळ्या तलवारबाजी असेल, युद्धकला ज्या त्या काळातल्या होत्या अशा वेगवेगळ्या युद्धकला असतील, सर्व वेगवेगळे कार्यक्रम सालाबादाप्रमाणे आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर सुद्धा त्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात आणि निश्चितपणे तो एक शिवभक्तांसाठी असलेला पर्वणीचा सोहळा आहे. त्या सोहळ्याला आपण सगळ्यांनी यावं आणि सविस्तर बाकी आता या पत्रिकेत दिलेला आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. परंतु या मुख्य कार्यक्रमाला, दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाला शिवभक्तांनी, महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांनी उपस्थित राहावं. तसं पाहता मला वैयक्तिक या कार्यक्रमाला येता येणार नाही, कारण मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत चार तारखेला. तिकडेही समाज बांधव मोठ्या संख्येने येणार आहेत. आपल्याही माध्यमातून मी आपल्याला आव्हान, आपल्या माध्यमातून शिवभक्तांना, समाज बांधवाला आव्हान करतो की त्याही कार्यक्रमाला चार तारखेला आपल्याला सगळ्यांनी यावं. मी जरी तिथं जाणार नसलो तरी आमच्यातले सगळे सहकारी आणि शिवभक्त तिथं मोठ्या प्रमाणात सहा जूनला किल्ले रायगडावरती जाणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला आम्ही दृकश्राव्य माध्यमातून, आपल्या माध्यमातून तो सोहळा पाहणार आहोत. परंतु तमाम शिवभक्तांनी त्या कार्यक्रमाला जावं. युवराज संभाजीराजे आणि बाकी जे आपले दुर्गराज महोत्सव समिती आहे किल्ले रायगडाची, ते सर्व टीम तिथं काम करत आहे. सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि निश्चितपणे यावर्षी साडेतीनशे वर्षे पूर्ण होत असल्यामुळे हा एक सोहळा देखणा आणि आगळा वेगळा जगाला हेवा वाटेल असा सोहळा तिथं होणार आहे.
नाही, या कार्यक्रमाला आपण कुणी व्यवस्था करत नाही, गाड्या देत नाही किंवा कुठलीच व्यवस्था नसते. शिवभक्त उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तपणे आपापल्या ज्या फोर व्हीलर आहेत त्या गाड्यामध्ये जातात. ज्यांच्याकडे गाड्या नाहीत ते काही आपापले जे जे साधनं आहेत, काही लोक तर टू व्हीलरने जातात, काही ता ताईंनी सांगितलं पण काही पायी जातात, असे वेगवेगळ्या पद्धतीने लोक तिथं जात असतात. त्या कार्यक्रमाला आम्हाला गाड्या किंवा काही जायला व्यवस्था करायची गरज नसते. बीड जिल्ह्यातून सुद्धा रेकॉर्ड ब्रेक लोक तिथं जात असतात. गेले अनेक वर्ष आपण बघताय, आपण तो सोहळा प्रत्येक वर्षी दाखवत असता, आपल्या त्या अनेक जण तिकडे आलेले आहेत. त्याच्यामुळं तशी पर्टिक्युलर व्यवस्था आम्ही कुणीही समितीच्या वतीने केलेली नाही, परंतु उत्स्फूर्तपणे लोकांनी यावं याचं आवाहन करत आहोत आम्ही लोकांना.
ज्यांना शक्य नाही रायगडावर जाणं त्यांच्यासाठी इथं काही कार्यक्रम आयोजित केला आहे का? किंवा शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो बीडमध्ये ज्यांना शक्य नाही रायगडावर जाणं त्यांच्यासाठी बीडमध्ये काय उपक्रम आहे?
हा, तुमच्या तुमच्या माध्यमातून तो रायगडाचा सोहळा लाईव्ह असतो, त्यामुळे लोक इथं घर बसल्या सुद्धा तो बघतात. आणि तुम्ही थोडं उशिरा आले, आम्ही सुद्धा मी या वर्षी जाणार नाही, त्याच्यामुळे मी सुद्धा तुमच्याच चॅनलच्या सगळ्या जे आपले चॅनल आहेत सगळे लाईव्ह दाखवत त्यांच्याच माध्यमातून आम्ही आंतरवलीतून बघणार आहोत तो सोहळा. आणि प्रचंड प्रमाणात शिवभक्त तिकडे जाणार आहेत आणि त्यांना प्रत्येकाला आता मोबाईलचं युग आहे, इंटरनेटचं युग आहे, सोशल मीडियाचं युग आहे. क्षणाक्षणाला सगळ्या फेसबुक लाईव्ह असेल, इंस्टा लाईव्ह असेल, वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा तो सोहळा पाहायला मिळतो. आणि इथंही स्थानिक ज्या त्या लोकांनी कार्यक्रम आयोजित केलेले असतात छोटे मोठे, परंतु मुख्य सोहळा तो असतो.
नाना एक
दिल्लीला सुद्धा एक कार्यक्रम होतोय, विजय काकडे आणि आमचे काही सहकारी त्यांनी तिकडे केला आहे. महाराष्ट्रातही वेगवेगळ्या जिल्ह्यात होत असतो, परंतु मुख्य कार्यक्रम तिथं असतो जो शिवराज शिवाजी महाराजांनी तिथं खरा राज्याभिषेक केला, त्यामुळं तिथला सोहळा हा एक अविस्मरणीय आणि देखणा असतो आणि त्याला एक ऐतिहासिक महत्त्व सुद्धा प्राप्त झालेलं आहे. आणि राज्य सरकारचं सुद्धा काल परवा जाहिराती वाचल्या, त्यांचाही एक कार्यक्रम दोन गेल्या वर्षीपासून तिथं ते करतायत.
नाना एक प्रश्न असा आहे की तुम्ही जरांगे पाटलांच्या कार्यक्रमाला थांबणार आहात आणि तुम्ही आव्हान करताय की तिकडे जा, म्हणजे नेमकं इंगित काय आहे?
नक्की नाही, मी वैयक्तिक जाणार नाही, बाकीचे सगळे जातील आणि समाजही जाणार आहे. कारण आठ चार तारखेला हा पाटलांचं उपोषण सुरू होणार आहे, त्यामुळं आम्ही गेल्या नऊ महिन्यापासून त्यांच्यासोबत आहे, त्यामुळं मला तिथं जावं लागणार आहे, थांबावंच लागणार आहे. आणि त्या समितीचा सदस्य आहे मी. ही जी समिती समिती आहे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघत असताना ही प्रेस घेताना आम्ही सहकारी आणि मी प्र असतोच त्या समितीच्या सदस्य या नात्याने प्रेस घेत असतो आम्ही सगळेजण. त्यामुळं या नात्यानं मला आज इथं आहे. तर आज कार्यक्रम जिल्ह्यात दौरे चालू आहेत. कालही आमचा पाच सहा तालुक्यात दौरे होते पाटलांच्या उपोषणाच्या अनुषंगानं, परंतु आज सकाळचा जरा थोडासा वेळ होता आणि सगळं प्रेस घ्यायचं आमचं ठरलं होतं, त्याच्यामुळे ह्या प्रेसला मी उपस्थित आहे. आणि उपस्थित राहून सदस्य या नात्याने माझं आव्हान आहे की त्या कार्यक्रमालाही गेलं पाहिजे, कारण तो सोहळा वर्षातून एकदाच असतो आणि हा साडेतीनशे आहे, ऐतिहासिक आहे. साडेतीनशे वर्ष झाले महाराजांनी तिथं राज्याभिषेक केलेला आहे, त्यामुळे आगळा वेगळा कार्यक्रम आहे, तिथंही लोकांनी जावं आणि त्याच्या आधी चार तारखेला इथंही यावं, हे दोन्ही आव्हान मी आपल्या माध्यमातून केलेलं आहे आणि आताही परत करतो.
तुमच्या उत्तराला माझा प्रतिप्रश्न आहे की गावगाव आता लोक जरांगे पाटलांच्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी अं, वर्गणी गोळा करतायत, गाड्या लावतायत, म्हणजे तुम्ही आव्हान करताय इकडे अं, याच्यासाठी आपलं.
नाही, चार तारखेला तिकडंही जावं आणि इकडंही यावं मी असं म्हणणार नाही, कारण तोही ऐतिहासिक सोहळा आहे आणि पाटलाचं उपोषण हे गोरगरीब मराठ्यांसाठी, गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी आहे. त्यामुळं हे हाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. परंतु आता दोन्हीचा विषय तो वेगळा विषय, आपण पाटलांच्या विषयाने काय झालं त्यावेळी संवाद साधू.
काय हे दोन विषय आपण एकत्र कर आपण एकत्र करतोय.
आजचा हा मला वाटतं आजच्या ह्या विषयावरच बोललं पाहिजे.
हा एक हा ऐतिहासिक आहे सहा सहा जून ही दरवर्षी आपण साजरा करत असतो आणि त्याच्यामुळे ह्या दोन विषयाला आपण एकत्र करू शकत नाही.
हा हा करू नये असं मला वाटतं. हा
मराठ्यांच्या दृष्टीने मराठा आरक्षण जेवढा महत्त्वाचा विषय आहे तो सुद्धा आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा साडेतीनशेवा राज्याभिषेक हा सुद्धा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि जरांगे पाटलांची भूमिका आणि युवराज छत्रपती संभाजीराजेंची भूमिका ही काही वेगळी राहिलेली नाही. त्या दोघांच्या भूमिका एकमेकांसोबत पूरकच असणार आहेत आणि त्यामुळे जरांगे पाटील जरी त्या ठिकाणी येत नसले त्यांच्या शुभेच्छा असणार आहेत आणि त्यांच्या आंदोलनाला सुद्धा छत्रपती संभाजीराजे यांच्या शुभेच्छा असणार आहेत. म्हणून गंगाधर काळकुटे हे जरी येणार नसले तर त्यांची व्यव वैयक्तिक भूमिका आहे, कारण की जरांगे पाटलांनी त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत. परंतु स समितीचे सदस्य म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. ऋषिकेश बेदरे परवाच्या दिवशी संभाजीराजेंसोबत उपस्थित होते, त्यांनी पुण्यामध्ये एक मोठी बैठक घेतली.
हा.
आम्ही समितीच्या वतीनं सगळेजण त्या ठिकाणी समिती म्हणून सहभागी असणार आहेत. आम्ही महिन्याभरापासून त्या नियोजनामध्ये सक्रिय सहभागी आहेत. बीड जिल्ह्यामधून जी काही तरुण मंडळी त्या ठिकाणी सेवा करण्यासाठी जाणार आहे त्यांच्या नियोजनाची जबाबदारी सुद्धा आम्ही स्वतःवर घेतलेली आहे. फक्त काळकुटे नानाची ही वैयक्तिक भूमिका असल्यामुळे ते त्या ठिकाणी येणार नाहीये, कारण परंतु बाकी सगळी महोत्सव समिती त्या ठिकाणी असणार.
चार तारखेला लोकसभेत.
त्याच्यामुळे पत्रकारांनी त्याच्यामध्ये गफलत.